यस, नमस्कार. मी रेवण सिद्ध कदम. तुम्हा सगळ्यांना माझा आवाज येतोय का मला एकदा फक्त सांगा. ठीक आहे, तुम्हा सगळ्यांना माझा आवाज येत असेल असं मी अपेक्षित करतो. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की मी आजचा व्हिडिओ फक्त ह्यासाठी बनवतोय की एक डिसेंबरला आपला राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचा पेपर झाला आहे आणि सगळ्यांची जी आता परिस्थिती जी आहे, ठीक आहे, म्हणजे अनेक जण आन्सर कीची वाट बघताय. ठीक आहे, अनेकांना आपल्या आपण जो पेपर सोडवलेला आहे तर त्याच्यावरती अनेकांना कॉन्फिडन्स सुद्धा आहे की आपण मुख्य परीक्षेला पात्र होऊ, परंतु ज्यांना असं वाटतं की आपला स्कोर येणार नाही तर अशांनी काय केलं पाहिजे. ठीक आहे, एकंदरीत मी फार काय त्या राज्यसेवा दोन हजार चोवीस या पेपरबद्दल चर्चा करण्यासाठी आलेलो नाही, परंतु आयोगानं जो पेपर बनवलेला होता तो लक्षात ठेवा की पेपर सोडवत असताना आपल्याला फार सोपा वाटणारा पेपर, ज्यावेळेला आपण बाहेर आलो त्यावेळेला हा पेपर आपल्याला नक्की सगळ्यांना कुठेतरी अवघड नक्की वाटलेला आहे. परंतु एक आहे की हा जो पेपर होता ना, जर शांत मन ठेवला असतं आणि जो केलेला अभ्यास आहे तो व्यवस्थित जर वापरला असता तर मला असं वाटतं की ह्या पेपरला मार्क यायला काही अडचण नव्हती. पॉलिटीसारखा विषय आहे तर पॉलिटीचे जे पंधरा प्रश्न आहेत त्यातले बारा प्रश्न येणं अपेक्षितच होतं. एवढे साधे आणि सोपे आणि पुस्तकामधले प्रश्न होते जे आपल्याला यायला पाहिजे होते. सायन्ससारखा विषय आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्यावेळेला आयोगानं बऱ्यापैकी आयोगानं सोपे प्रश्न टाकले होते, म्हणजे दहा ते बारा प्रश्न येणं अपेक्षित होतं. हिस्ट्रीसारखा किंवा करंटसारखा थोडासा भाग अवघड होता, कारण करंट ज्यावेळेला आपण बघतो त्यावेळेला ते थोडंसं किचकट वाटतं. एक गोष्ट कळली की आयोगानं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये फसवलेलं होतं. दुसरी गोष्ट की आयोगानं जो आधीचा आयोगाचा ट्रेंड असायचा राज्यसेवावर की वरीलपैकी सर्व लिहिलं की बऱ्यापैकी बरोबर यायचं, पण तो ट्रेंड आता कुठेतरी कमी झालेला दिसतोय. म्हणजे दरवर्षी आयोग काही ना काही आपल्याला चेंज करताना दिसतोय, हरकत नाही, जे झाले ते झाले. आता मला असं वाटतं की ह्या सगळ्यावरती चर्चा करणं, ह्या सगळ्याचा विचार करत बसण्यापेक्षा आपल्या हातामध्ये सगळ्यात मोठी संधी कुठली आहे आता, ठीक आहे, तर पाच जानेवारी दोन हजार पंचवीसची आहे. मला असं वाटतं की आपल्याला किती मार्क येतील, आपण राज्यसेवेला पास होऊ की नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा परत म्हणजे अनेकांना वाटतं, म्हणजे ज्यांनी खूप जास्त अभ्यास केलेला आहे आणि तरीसुद्धा राज्यसेवे राज्यसेवेच्या पेपरला चांगले मार्क आले नाहीत किंवा त्यांना असं वाटतं की आपले बरेचसे प्रश्न चुकलेत, ठीक आहे, होता असं, ठीक आहे, असं काही नाही आहे की बाबा अभ्यास केला आहे तर ते आपण पास झालोच पाहिजे किंवा पास होतोच अशातला पण भाग नसतो. काहीतरी गोष्टी पेपरला गेल्या तर चुकतात किंवा काहीतरी अडचणी येतात, ठीक आहे, आपल्याला आठवत नाही, आपण ब्लँक होऊन जातो, आपल्याला ते प्रेशर हँडल होत नाही, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. मला असं वाटतं की ह्या चुका म्हणजे ही जी राज्यसेवा दोन हजार चोवीसला ज्या काही चुका झाल्या त्या चुका सुधारून लक्षात ठेवा, पाच जानेवारी दोन हजार चोवीसची परीक्षा तुम्हाला सॉरी पाच जानेवारी दोन हजार पंचवीसची परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. कारण मला एक गोष्ट आहे की मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो की कंबाईन गट ब पूर्वपरीक्षा दोन हजार वीसच्या आधी राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार वीसची परीक्षा झालेली होती आणि त्या राज्यसेवेच्या राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी होती तर त्याच्यामध्ये मी जवळपास तेरा ते चौदा मार्काने नापास झालेलो होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये रन करणं हे कठीण जात होतं, परंतु समोरच दीड महिन्यावरती कंबाईन गट ब पूर्वपरीक्षा दोन हजार वीस होती. आणि म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे राज्यसेवेचे जे काही मार्क कमी आले होते, फेल झालो होतो किंवा त्या त्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकून न पडता गट ब दोन हजार वीस पूर्वपरीक्षेचा अभ्यास सुरू केला आणि खूप चांगल्या मार्काने ती पूर्वपरीक्षा उत्तीर्ण झालो. आणि आज त्याच पूर्वपरीक्षेमधून किंवा त्याच परीक्षेमधून किंवा त्याच ॲडमधून आज मी पोलीस उपनिरीक्षक म्हणून उभा आहे. म्हणजे असं नसतं की तुम्ही आज एखादी परीक्षा नापास झाला म्हणून पुढची तुम्ही परीक्षा पास होणार नाही, अशी परिस्थिती नसते. एखादी गोष्ट देवानं आपल्या हातामधून काढून घेतली तर दुसरी संधी आपल्यासाठी निर्माण केलेली असते. फक्त ते लक्षात ठेवा की त्यासाठी मेहनतीची गरज असते. आता असं करू नका की एक डिसेंबरला पेपर झाला आहे तर पाच सात दिवस गावाकडेच राहायचं, सात आठ दिवस गावाकडे राहायचं, रूमवरती झोपून राहायचं, लायब्ररीमध्ये जायचं नाही, असले असल्या गोष्टी आता करू नका. ठीक आहे, दोन दिवस झालेले आहेत, आज तीन डिसेंबर आहे. किमान किमान उद्यापासून तरी ताकदीनं गट ब पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीससाठी ताकदीनं तयारीला लागणं अपेक्षित आहे. आणि मला असं वाटतं की हे जे अपयश पुसून काढण्याची फार मोठी संधी तुम्हाला पाच जानेवारीला आहे, त्याच्यामुळे खूप ताकदीनं लढा. आज तीन तारीख आहे, आपला पाच जानेवारीला गट ब पूर्व परीक्षेचा पेपर आहे, तर जवळपास एक महिना आपल्या हातामध्ये आहे आणि ह्या एक महिन्यामध्ये भयंकर रिव्हिजन करत राहा, टेस्ट पेपर सोडवत राहा, काय चुकतंय, काय कुठं सुधारणा कर करणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. आणि मी खात्रीनं सांगतो, पुन्हा उठून जर तुम्ही उभा राहिला किंवा पुन्हा उठून जर तुम्ही ताकदीनं अभ्यास केला ना, तुम्हाला गट ब पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजे पूर्व परीक्षेला पास होण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. ठीक आहे, तुम्ही प्रयत्न करून बघा. आणि एक आहे की उभं तर राहावंच लागणार आहे, का हात बांधून बसू शकतो? शक्यच नाही. अभ्यास करावाच लागेल, पास होण्यासाठी धडपडावंच लागेल. का हे सगळं बंद करून घरी जाणार आहात? हे सगळं बंद करून जर घरी जाणार असाल तर नका करू अभ्यास, पण आपल्याकडे आत्ता पर्याय नाही, आपल्याला अभ्यास हा करावाच लागणार आहे. ताकदीनं करा, जोर लावून करा. ठीक आहे, मला असं वाटतं की ह्या गोष्टी आता थोड्या विसरा, जे काही राज्यसेवेला झालं, जे काही तुमच्यासोबत घडलं त्या सगळ्या गोष्टी विसरा. कठीण असतं विसरणं, पण लक्षात ठेवा पर्याय नाही. ठीक आहे, मी तुम्हाला असं म्हणणार नाही की हे डोक्यातच घेऊन राहिलं पाहिजे किंवा हे डो ह्या गोष्टींमधून बाहेरच निघलं नाही पाहिजे, असं कधीही करायचं नसतं. पूर्वपरीक्षा आहे पाच जानेवारीला, ताकदीनं द्या, चांगल्या जागा आहेत, लक्षात ठेवा. आणि मला असं वाटतं की आत्तापासून जर व्यवस्थित अभ्यास केला, म्हणजे तुम्ही ह्याच्या आधी पण अभ्यास केला आहे आणि जो काही राज्यसेवेला एकंदरीत तुम्ही सगळा अभ्यास केला आहे ना, तर त्या सगळ्या अभ्यासाचा तुम्हाला गट ब दोन हजार पंचवीसला फायदा होणार म्हणजे होणार. त्यामुळं खूप चांगला अभ्यास करा. सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. ठीक आहे, आणि आता जे राज्यसेवा दोन हजार चोवीस झाले तर त्याच्याबाबत काही विषयांचे एक्सप्लेनेशन, म्हणजे पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, हिस्ट्री असेल, ह्या विषयांचे एक्सप्लेनेशन यूट्यूबच्या माध्यमातून घेऊन घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, ह्या दोन तीन दिवसामध्ये काही व्हिडिओ पडतीलच, पण मला असं वाटतं की ते पडल्यानंतर ते तुम्ही बघून घ्या. पण तत्पूर्वी तुमचा हा गट ब पूर्वपरीक्षेचा अभ्यास मला असं वाटतं की व्यवस्थित चालू राहायला पाहिजे. गॅप घेऊ नका, कन्सिस्टन्सी टिकवून ठेवा, आत्मविश्वास ढळू देऊ नका. म्हणजे राज्यसेवेचा पॅटर्न वेगळा असतो, कंबाईनचा पॅटर्न वेगळा असतो. ठीक आहे, दोन्हीची डिमांड वेगळी आहे. तुम्ही जर राज्यसेवेला ना कमी मार्क आले असतील तुम्हाला राज्यसेवेला तर तर गट बला गट ब पूर्वपरीक्षा नक्की चांगले मार्क येतील. ठीक आहे, त्याच्यामुळे असं काय असं काय डोक्यात धरायचं नाही की ना हे इथं चांगले मार्क आले नाहीत म्हणून पुढं पण येणार नाहीत, असं काय होत नसतं. चांगला अभ्यास करा, तुम्हाला व्यवस्थित मार्क येऊन जातील.